Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
तर ऊसाला आलेला रिझल्ट हा एकदम समाधानकारक आहे. कोणत्याही जागेवर जरी गेलो ऊसाच्या कुठल्याही कोपऱ्यावर तरी सुद्धा एकसारखीच वाढ आहे ऊसाला. अशी पहिल्यांदा अशी कधीच दिसली नव्हती 4 महिन्यामधल्या ऊसाच्या
म्हणजे पहिल्यांदा तुम्ही
कमीत कमी 9 ते 10 कांड्यावर 4 महिन्यामध्ये ऊस आलेला आहे. 12 ते 13 फुटवे आहे.
प्रत्येक म्हणजे म्हणजे पहिला भाग आहे, पहिल्या भागामध्ये 4 महिन्यामध्ये 10 कांड्यावरती ऊस झाला. आपण परत 4 महिन्यानंतर ऊस घेतला तर कमीत कमी हा 20 कांड्यावरती ऊस असेल.
20 कांड्यावर असतो.
किती?
हा, 20 कांड्यावर.
20 कांड्यावरती. रामकृष्ण हरी शेतकरी बंधूंनो, मी मच्छिंद्र शिवाजी मुळीक, तन्वी एंटरप्राइजेस सांगवी या माध्यमातून आपण सोमेश्वर या गावामध्ये आलेलो आहे. तिथं आपण ऊसाला शेड्यूल दिलेलं आहे. तर आपण बघूया, आपण त्या शेतकऱ्याला भेटूया आणि कसा त्यांचा ऊसाचा ग्रोथ झालेला आहे तो आपण त्यांनाच म्हणजे समक्ष त्यांच्या म्हणजे ऊसाच्या प्लॉटमध्ये आपण त्यांना विचारूया. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आमच्या शेतकरी मित्रांना तुमची ओळख करून द्या.
माझं नाव अजित हरिश्चंद्र सकुंडे, राहणार सोमेश्वर नगर. मी गेल्या 6 महिन्यापासून रामा ॲग्रोटेकचे ऊसासाठी बायोसमृद्धी आणि रूट मॅजिक हे प्रोडक्ट वापरतोय. तर ऊसाला आलेला रिझल्ट हा एकदम समाधानकारक आहे. त्याच्यामध्ये म्हणजे सगळ्या प्रकारची वाढ दिसते, जाडी रुंदी वगैरे ऊसाला. पहिला रासायनिकमध्ये जो रिझल्ट आहे त्याच्यापेक्षा पण चांगला रिझल्ट मला याच्या माध्यमातून भेटलेला आहे. तरी रासायनिकचा खर्च आणि याचा खर्च धरला तर खूप अंतर आहे त्याच्यामध्ये. याच्यासाठी कोणत्याही प्रकारचा मला जास्त खर्च आलेला नाही. अर्धा एकरावर आज प्रत्येक जागेवर कोणत्याही जागेवर जरी गेलो ऊसाच्या कुठल्याही कोपऱ्यावर तरी सुद्धा एकसारखीच वाढ आहे ऊसाला. कमीत कमी 9 ते 10 कांड्यावर 4 महिन्यामध्ये ऊस आलेला आहे. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा याला रोग वगैरे काही पडलेला नाही अजूनपर्यंत. त्याच्यावर निमकरंज फक्त याच्यावर 2 फवारण्या झालेल्या आहेत, तेवढंच फक्त माव्यासाठी वगैरे तांबेरासाठी घेतलेले आहेत आणि पाण्यातून सोडण्यासाठी समृद्धी रूट मॅजिक मायक्रोन्यूटन वापरलेला आहे. याच्या व्यतिरिक्त कुठल्याही प्रकारचा याला रासायनिक डोस भेटल्या आपण दिलेला नाही.
म्हणजे रासायनिक डोस तुम्ही कुठलंच वापरलेलं का?
1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि 11 11 हा 11 कांड्यावर ऊस आहे सध्या.
11वी कांडे आहे. दुसरं पण एक मोजून दाखवा तुम्ही.
दुसरा या बाजूला दाखवतो मी मोजून. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 ते 10 कांड्यावरती ऊस सध्या आहे.
म्हणजे 9-10 कांड्यावरती ऊस तुमचा. किती महिने झाले ऊसाला?
ऊसाला 4 महिने झालेले आहेत. आपण 4 महिने 4 दिवस झालेले
4 महिने आणि 4 दिवस झाले. 10 ह्या ऊसा म्हणजे ह्या रानामध्ये काय होत?
आहेत. गेल्या वर्षी या रानामध्ये तसा सोयाबीनचा बेवड आहे. हा सोयाबीनच्या बेवडवर आपण ऊस काढलेला आहे.
बरं बरं.
तरी याच्या अगोदर तसं आपण बघायला गेलं तर बरंच वर्षापासून 10 वर्षापासून ऊसाचंच पीक ह्या रानामध्ये घेतोय, दुसरं कुठलंच पीक घेतलेलं नाही.
त्याचे म्हणजे गेल्या वर्षी तुमचं उत्पादन किती निघलेलं आहे ह्या रानामध्ये?
गेल्या वर्षी आपलं हा अर्धा एकर आहे पूर्ण प्लॉट, तर अर्धा एकरामध्ये आपण गेल्या वर्षी फक्त 27 ते 28 टन ऊस काढला होता.
बरं बरं.
म्हणजे असा अर्धा एकरात 27-28 म्हणजे काहीच नाही एक प्रकारे.
म्हणजे ती रासायनिकवर तुम्ही हे केलं आता.
रासायनिक वर 27-28 मध्ये खर्च पण निघत नाही किंवा असं हे होत आहे. पण
आता ह्या वर्षी तुम्ही जैविक वापरताय, तुम्हाला काय ग्रोथ वाटतोय आणि किती उत्पादन निघालं असं तुम्हाला खात्री वाटते? म्हणजे
आता ह्या 4 महिन्याच्या ऊसाचा मी रिझल्ट बघून मला तर आता 100% गॅरंटी आहे की ऊसाचं जवळपास अर्धा एकराला 45 टनापर्यंत आपला ऊस भरू शकतो, 40 ते 45 टनापर्यंत. आणि कसं ते प्रोग्रेस दिसते ऊसाची, कारण प्रत्येक जागेवर कुठं जरी गेलं तरी बी एक समान वाढ, उंची आणि जाडी आहे ऊसाला.
एक
अशी पहिल्यांदा अशी कधीच दिसली नव्हती 4 महिन्यामधल्या ऊसाच्या.
म्हणजे पहिल्यांदा तुम्ही रासायनिक ला बगल देऊन तुम्ही जैविककडे वळलेला आहे आणि तुम्ही समाधानी.
हा हो हा जैविकडे वळायला समाधान आहे. समाधान.
आता गेल्या वर्षी तुम्ही रासायनिकला किती खर्च केला म्हणजे अर्ध्या एकराला?
आता गेल्या वर्षी रासायनिकसाठी एक मिनिमम खर्च माझा गेल्या जवळपास मला वाटतंय 15 ते 16 हजाराकडे खर्च गेला होता गेल्या वर्षी अर्धा एकरासाठी.
15-16 हजार रुपये तुम्ही खर्च करून पण 27-28 टनच.
15-16 हजार रुपये 27-28 टनच फक्त गेला. त्याच्यामध्ये 15-16 हजार पेक्षा पण अजून खर्च वाढला होता नंतरून, पण तरी बरं ऊसाला जवळपास 20 ते 22 हजार रुपये खर्च आला होता.
आणि आणि यंदा आता तुम्ही किती खर्च केला आतापर्यंत? मी म्हणतो 4 महिन्यात आपला आता 4 महिने आपण तुम्ही वापरताय, तर 4 महिन्यात किती खर्च केला आतापर्यंत?
हा आपण 4 महिन्यामध्ये आताशी फक्त 5,000 रुपये ऊसाला खर्च केलेला आहे, 5 ते 6 हजार रुपये.
फक्त 5,000 रुपये.
हा हा तेच ना.
आणि लय झाला आपला अजून तेवढाच होईल म्हणजे आणि एक
हा अजून तेवढाच खर्च होईल, जास्तीत जास्त 10,000 पण खर्च जाईल. कारण हा
पण रिझल्ट तुम्हाला 100% म्हणजे रासायनिकपेक्षा म्हणजे कमी खर्चामध्ये तुम्ही आज डबल उत्पादन काढताय, तर समाधानी आहे.
हा हा कमी खर्च 100% समाधान, 100% समाधान.
तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगू शकता?
जैविक खतच वापरली पाहिजेत. रासायनिक खतामध्ये सुद्धा रासायनिक खताच्या बॅगा आणणे, रानामध्ये टाकणे, मजूर लावणे, ही सगळा खर्च तो खर्च वगळता एक बॅलर करून औषधं जर पाण्यावाटीने दिले तर ते मातीला सुद्धा आपल्या चांगलं आहे. वरून क्षार वगैरे तयार होत नाहीत त्याच्यातून आणि जैविक खताचा एक नंबर रिझल्ट आहे.
आणि फुटवं संख्या म्हणजे चांगली आहे का?
हा, फुटव्यांची संख्या पण चांगली आहे.
म्हणजे प्रत्येक
फुटवे पण जवळपास 12 ते 13 फुटवे आहेत.
प्रत्येक म्हणजे बेताडाला आहेत, त्याच्यामुळं 100% तुमचं उत्पादन हे वाढणार आहे,
हा, आहेत. हा, हो, 100% उत्पादन. हा, काही जागेवर जास्त पण फुटवे येतं आणि काही अजून फुटवे आहेत ते निघतायत अजून फुटवे, याच्यामध्ये सुद्धा वाढ होईल भरपूर असं वाटतं.
निघतायत. आणि आता रासायनिकचा आपण एक म्हणजे शेजारीच प्लॉट केला आहे आणि सेम लागण आहे, म्हणजे एकच तारीख आहे.
हा, सेम लागेल.
बघा तुम्ही आता हे आपण जैविक वापरल्यामुळं आपल्या जमिनीचा पोस पण चांगला सुधारतोय आणि जमिनीचा पोस तर सुधारतोय, प्लस आपले जे पीक येत आहे ते पूर्ण म्हणजे निरोगी पीक येत आहे.
बरोबर.
पूर्ण कॅनोपी बघा तुम्ही.
निरोगी पीक आहे. हा, बरोबर.
आणि जे आपण रासायनिकला बगल देऊन आज रामा ॲग्रोटेकचं पूर्ण आपण जैविक शेड्यूल वापरतोय आणि त्या पद्धतीनं आपण ह्या पुढं पण म्हणजे पूर्ण ऊस आपण आता बघा फक्त 4 महिन्यामध्ये 10 कांड्यावरती ऊस आहे, तर अजून आपला एक 9 महिने अजून ऊस जायला बाकी आहे.
हो. 4 महिन्यावर 10 कांड्यावर. त्या बाकी आहे वेळ आहे.
तर मग कमीत कमी आपण ही म्हणजे पहिला भाग आहे हा, पण आपण हा हार्वेस्टिंगपर्यंत आपण ही यूट्यूब चॅनलवरती आपल्या रामा ॲग्रोटेकच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला पूर्ण शेतकऱ्यांना बघायला मिळेल.
हा. हा.
म्हणजे पहिला भाग आहे, पहिल्या भागामध्ये 4 महिन्यामध्ये 10 कांड्यावरती ऊस आहे.
10 कांड्या.
आपण परत 4 महिन्यानंतर ऊस घेतला तर कमीत कमी हा 20 कांड्यावरती ऊस असेल.
20 कांड्यावर असत.
किती?
हा, 20 कांड्यावर.
20 कांड्यावरती. आणि जर हार्वेस्टिंगच्या वेळेस तुम्हाला लय नाही सांगत, कमीत कमी आपला हा 35 ते 40 कांड्या प्लस ऊस असेल.
हा, ऊस असेल. हा.
म्हणजे हे त्या पद्धतीने ग्रोथ आहे, एवढी जबरदस्त ग्रोथ आहे. आता मिनिमम आम्ही काय सांगतो की आपलं 50 कांड्यापर्यंत ऊस आपण नेतोय, पण आपण एक मॅक्झिमम धरलं 4 महिन्यात 10 कांड्या, तर अजून आपलं 9 महिन्यामध्ये ह्याच्यात 3 पट वाढ होती, 3 पट 4 पट म्हटलं तरी वाढ होते.
50. हा, 10 कांड्या बरोबर. 3 पट वाढ होऊ शकते. हा.
कारण जसं आता आपलं जे ॲप्लिकेशन असेल त्या पद्धतीने त्याचा ग्रोथ होत जातो.
हा. हा.
तर बघूया आपण आता पहिल्या भागामध्ये 10 कांड्यावरती ऊस आहे, दुसरा भाग आपण आणखी 1-2 महिन्यानंतर मग परत त्या पद्धतीनं आपला ग्रोथ किती आहे आणि कसं उत्पादन निघतंय त्या पद्धतीने आपण बघूया.
ग्रोथ किती येते समजेल.
आता बघू आपल्या शेजारी पण एक रासायनिक वरती सेम तारीख आहे आणि सेम हे, तर आपण बघू समोरचा ऊस किती आहे तो.
हा, रासायनिक आलं सेम तारीख.
चालेल चालेल.
आपण अर्ध्या एकरासाठी जैविक खत वापरलेलं आहे ह्या साईडला आणि या बाजूला रासायनिक खत वापरलेलं आहे. तरी दोघांची तुलना करता आज 4 महिन्याचा ऊस जो जैविकवर काढलेला आहे त्याच्या जवळपास 10 ते 11 कांड्यावर तो ऊस आहे. त्याची कॅनोपी वगैरे बघलं तर याच्यापेक्षा डबल ऊसाला रिझल्ट चांगला आहे. आणि याच्यावर रासायनिक पूर्णपणे शेड्यूल घेतलेला आहे. तर रासायनिक खर्च करून सुद्धा याच्यापेक्षा रासायनिकचा खर्च हा रानात जास्त झालेला आहे. तरी अजून याच्यावरची कांडी जर बघताना तर हा ऊस फक्त 3 ते 4 कांड्यावरच आहे फक्त.
1 2 3 4 4 1 2 3 4 ते हा 4 ते 5 कांड्यावरती ऊस आहे.
4 ते 5 कांड्यावरती म्हणजे निम्माच आहे.
कॅनॉपी पण तशी नाहीये आणि हा तर वाढ पण कमी आहे, फुटवे पण कमी.
उंची पण कमी इथं
तर एखादा ह्याच्यामध्ये फुटवा आहे पण हा तसं बघायला तर 4 ते 5 6 6 पर्यंत फुटवे आहेत, जास्त काय फुटवे नाहीत.
4-5 4-5.
तर आतमध्ये आला तरी आतमध्ये सुद्धा ऊस कशाच प्रकारे वाढलेला नाही. हा ह्या ऊसाला जैविक खत वापरलेलं आहे, तर त्याचं रिझल्ट बघितला तर कुठे जरी बघितला आतमध्ये तरी सुद्धा एकसारखी वाढ आहे, समान वाढ आहे, लांबी रुंदी पेऱ्याची जाडी अंतर एक समान आहे. ऊस सुद्धा हाईट वगैरे कॅनोपी हा
तिकडे पण तुम्ही दाखवू शकता, तिकडे पलीकडे सगळं म्हणजे एकसारखं बेचाड, सगळी पूर्ण एकसारखी बेचाडी आहे.
हा एकसारखं आहे, एकसारखं एकसारखं आहे ते हा या साईडला बघितलं तरी हा तो बाजूने सुद्धा आहे काय, या साईडला सुद्धा जवळपास जवळपास 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 पर्यंत.
ते असं नाही की बाबा एकच बेचाड आपण दाखवतोय, पूर्ण तुम्ही ऊस चौबाजूने बघितला तरी एकसारखाच ऊस आहे. फोटो मोजून दाखवा बरं, म्हणजे 10-12 कांड्यावरती आहेत,
आणि फुटव्यांची संख्या जवळपास 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 ते 12
11, 12.
11 आणि 12 आहे, म्हणजे एका बेचाड्याला 12 म्हणजे 10च धरा तुम्ही, असे असंख्य फुटवा आहेत.
12 11 ते 12 हा 10 10 बरोबर. हा असंख्य फुटवे आहे, समान फुटवे आहेत, काय काय म्हणजे जास्त आहेत. आता या ह्याच्यामध्ये जवळपास 13 ते 14 फुटवे आहेत.
बघा शेतकरी बंधूंनो, बघा फक्त 5 फुटाचं अंतर आहे. तिकडे जैविक शेड्यूल चालू आहे आणि इकडे रासायनिक शेड्यूल चालू आहे. किती तफावत आहे आणि पूर्ण एकच तारीख आहे लागणीची. आणि तुम्ही बघा एकसारखं फुटवं, एकसारखी कॅनॉपी, एकसारखी जाडी. आणि इकडं तुम्ही रासायनिकचं बघू शकता. आणखी तर आपण दाखवलेलीच आहे, म्हणजे जैविक शेड्यूलवरती कसा रिझल्ट येतोय आणि रासायनिक शेड्यूलवरती कसा रिझल्ट येतोय. म्हणजे आता तुम्ही ठरवायचं आहे की जैविक वापरायचं की रासायनिक वापरायचं आणि कमी खर्चामध्ये चांगलं उत्पादन कसं काढायचं. तर ह्या पद्धतीनं तुम्ही रामा ॲग्रोटेकची कॉन्टॅक्ट करून तुम्ही ह्याचा लाभ घेऊ शकता आणि आपलं उत्पादन वाढवू शकता. तर तुमचं मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर 7350823881.
तुम्ही आज आम्हाला वेळ दिल्याबद्दल म्हणजे रामा ॲग्रोटेकला तुमचं मनस्या आभार. आणि तुम्ही शेतकऱ्यांना दोन शब्द काय सांगू शकता?
आज बघायला गेलं तर रासायनिक शेती आणि जैविक शेती याच्यामध्ये भरपूर अंतर आहे. आणि रासायनिक शेती आजपर्यंत करत आलेलो आहे आम्ही. आता जैविक शेतीची पद्धत आम्ही अवलंबली आहे. तर हा दिसणारा रिझल्ट आज भरपूर काही सांगून जातो की रासायनिक शेती आणि जैविकमध्ये किती फरक आहे. तर जैविकमध्ये आज मी बघितलं तर रानामध्ये खूप अंतर आहे. तुमच्या मातीची जी उगवण क्षमता ही जैविकमुळं भरपूर वाढलेली आहे. आणि दोन्ही रानाला सेम खर्च, सेम खत, सगळं व्यवस्थित सगळं असून सुद्धा जैविक खतांवर रिझल्ट हा अप्रतिम आलेला आहे आणि रासायनिक खतावर ते नुसतं त्याला अजून खत पाहिजे असं झालं. म्हणजे की जेवढं तुम्ही खत टाकताल तेवढं ते म्हणजे घेते, पण ते खर्च पण आवाक्याच्या बाहेर जातोय, तेवढं त्याच्यामध्ये उत्पन्नसुद्धा निघत नाही आणि जमिनीचा पोतसुद्धा खराब होतोय. तर जैविक शेती केली तर आज रिझल्टसुद्धा दिसतोय समोर आणि इतका छान रिझल्ट अजूनपर्यंत जैविकमध्ये कधी आलेला नाही आहे. म्हणजे जैविकमध्ये अजूनपर्यंत आपण इथे कुठेच वापरलेलं नाही आहे, पण रासायनिकला सुद्धा अजून एवढा रिझल्ट आलेला नाही, पण जैविकमध्ये एवढा चांगला रिझल्ट आहे. तरी माझं तर सर्व शेतकऱ्यांना विनंतीच आहे की जैविक शेती तुम्ही केली पाहिजे. जैविक शेती जेवढी करेल तेवढं रानाचा पोत सुधारतोय आणि जे आपल्या घरामध्ये किंवा जे भाजीपाला वगैरे येतो त्यावर जर जैविक फवारणी किंवा हे घेतल्यानंतरनं पाण्यातून सोडल्यानंतरनं जो फरक जाणवतोय तो अप्रतिम फरक आहे. आणि वरून चांगलं हे आरोग्यसुद्धा चांगलं राहतंय सगळ्या घरातील लोकांचं वगैरे. त्यामुळं जैविक शेती सध्या काळाची गरज आहे.